नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krishidhani farmer producer company limited Darephal breeder seed programme यावर्षी विद्यापीठाचा कंपनीने घेतला होता. MAUS 612 farmer प्रोडक्शनसाठी बियाणं आम्ही आणलं होतं. आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची टीम आमच्या प्लॉट विजिटला आलेली आहे. सर, कसे वाटले आमचे सोयाबीन?
सोयाबीन वाढ एकदम चांगली आहे आणि शेंगाची संख्या भरपूर आहे. आता या बाबतीत डॉक्टर मेहत्रे साहेब सविस्तर सांगतील.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं गेल्या वर्षी या कंपनीला नोंदणी करून MAUS म्हणजे मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी सोयाबीनचं 612 वाणाचं बियाणं दिलं होतं आम्ही, पैदासकर बियाणं. आणि यावर्षी हे पैदासकर बियाणं साधारणतः 2 एकरवर घेतलेलं आहे. आणि ह्या हिची खासियत म्हणजे अशी आहे की ही जात पसरी आहे थोडी आणि गुच्छामध्ये शेंगा लागतात. 95 दिवसात निघते ती. कीड रोगास प्रतिकारक आहे आणि शेतकऱ्याला वरदानच आहे पुढे. आणि ह्याची उत्पादन शक्ती साधारणतः प्रति एकर जर चांगलं केलं तर जवळ 10 क्विंटलपर्यंत आहे. आणि 95 ते 100 दिवसामध्ये निघणारे हे पीक आहे. अतिशय चांगलं पीक आहे. आणि ह्याच्यापासून जर पुढे पायाभूत बियाणं आणि प्रमाणित बियाणं जर तयार केलं तर नक्कीच ही कंपनी ह्या जातीचा विस्तार करू शकेल. दुसरी जात दिलेली आहे त्यांच्याकडे MAUS 725, ती जातसुद्धा अशी चिरक्या पाण्याची आहे. ते 90 ते 92 दिवसामध्ये निघते. 3 दाण्याच्या 4 दाण्याच्या शेंगा साधारणतः 20% येतात आणि 3 दाण्याच्या भरपूर शेंगा येतात. 100 दाण्याचं वजन साधारणतः 12 ते 13 ग्राम आहे. आणि ते सध्याच्या वातावरण बदलामध्ये अतिशय चांगली व्हरायटी आहे. कीड व रोगास प्रतिकारक आहे. ते सुद्धा आम्ही जवळपास 2 एकरवर तुम्हाला प्रोग्राम दिलेला आहे. आणि त्याचंसुद्धा जर समजा 10 ते 15 क्विंटल चांगलं गुड सीड निघालं आणि तिथं गुणशक्ती चांगली राहील तर साधारणतः ते 35 ते 40 हेक्टरवर पुढे जाईल. आणि त्याचंसुद्धा प्रमाणित बियाणं पुढे 1000 क्विंटलपर्यंत तुम्ही 2 वर्षात जाताल. आमच्या सर्वातर्फे तुमच्या कंपनी शुभेच्छा.
Thank you sir.
आणि असंच शेतकऱ्याला पुढे मोठ्या प्रमाणात या नवीन सुधारित जातीचं प्रमाणित बियाणं द्या.
पूर्ण कृषीधनी टीमतर्फे आपले स्वागत आणि आभार प्रदर्शनही मीच मानतो. धन्यवाद सर.